नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तूर पिकाची लागवड होऊन जवळपास नव्वद ते पंच्याण्णव दिवस झालेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी तुरीमध्ये कळीसुद्धा दिसायला लागलेली आहे. तूर पिकामध्ये कळी अवस्था, फुलोरा अवस्था आणि शेंगा भरणीच्या अवस्था या उत्पादन वाढीच्या हिशोबाने महत्त्वाच्या ठरतात आणि याच काळामध्ये मर रोगासारख्या बुरशीजन्य रोगाचा आणि शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. त्यामुळे या अवस्थांमध्ये फवारणी घेणं कधीही महत्त्वाचं ठरतं. याचसाठी याचविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तूर पिकामध्ये मर रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी या मित्र बुरशीची जमीन ओली असताना आळवणी करावी. इतर बुरशीजन्य रोग जसं की करपा आणि पानावरील ठिपके यांच्या प्रभावी नियंत्रणासाठी कार्बनडायझिम अधिक मॅन्कोझेब हे दोन घटक असलेलं बुरशीनाशक तीस ग्रामप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यावं. तूर पिकामध्ये सगळ्यात जास्त नुकसान करणारी अळी म्हणजे शेंगा पोखरणारी अळी आणि याच अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी कोणतंही चांगल्या प्रतीचं गॅस पॉयझन तीस मिलीप्रमाणे आणि इमामेक्टिन बेन्झोएट दहा ग्रामप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यावं. त्याचबरोबर तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारण्यासाठी आणि फुलं टिकून ठेवण्यासाठी झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत शंभर ग्रामप्रमाणे किंवा पॅक्लोबुट्राझोल हे घटक असलेलं पी जी आर पाच मिलीप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करावी. आणि नेहमीप्रमाणे फवारणीसाठी औषध तयार करताना एक नंबर बुरशीनाशक, दोन नंबर कीटकनाशक आणि तीन नंबर विद्राव्य खत किंवा पी जी आर याप्रमाणे एकत्र करावं आणि सगळ्यात शेवटी सिलिकॉन बेस असलेलं चांगलं स्टिकर टाकावं. आजची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.